आणि आता बातमी आहे पुण्यातून. ज्येष्ठ साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्ते अनिल अवचट यांचं आज निधन झालंय. वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी पुण्यातील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज दुपारी अडीच वाजता अनिल अवचट यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. साहित्य आणि वैद्यक क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं योगदान होतं. तसंच मुक्तांगण नाव
आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल अवचट यांच्या वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. राहत्या घरीच खरं तर त्यांचं निधन झालंय. अनिल अवचट यांच्या पायावर चार दिवसांपूर्वी एक शस्त्रक्रिया करण्यात आली होती आणि दोन दिवसापूर्वी त्यांना घरी सुद्धा सोडण्यात आलं होतं. पण आज सकाळी त्यांची प्रकृती अचानक बिघडली आणि ते कोमामध्ये गेले आणि सकाळी बरोबर सव्वा नऊ साधारण सव्वा नऊच्या दरम्यान त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या मागे मुक्ता पुणतांबेकर आणि यशोदा या दोन्ही मुली आहेत. अनिल अवचट हे सबंध महाराष्ट्राला बाबा, आपले बाबा म्हणून निश्चितपणानं परिचित होते आणि मुक्तांगण या व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून खूप मोठं एक सामाजिक काम अनिल अवचट यांनी सुरू केलं होतं आणि ते काम अजूनही तितक्याच चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. साहित्य विश्वात सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. अनेक पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. लहान मुलांसाठी सुद्धा अनिल अवचट यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये तर आपला बाबा हरपला अशी भावना आता निर्माण झालेली आहे आणि त्यांच्या जाण्यानं कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झालेली आहे.
अगदी अश्विनी, आपण पाहतो की त्यांचं लेखन तर तितकं ताकदीचं होतंच, पण त्याचबरोबर इतर सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे अगदी सामाजिक प्रश्न असतील, मजूर असतील, दलित असतील, भटक्या जमाती असतील किंवा वैश्य असतील, या ज्येष्ठ लेखक आणि साहित्यिक अनिल अवचट यांचं वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी निधन झालेलं आहे. पुण्यातल्या राहत्या घरी त्यांचं निधन झालेलं आहे. आज दुपारी अडीच वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन. उल्काताई, आपण पाहतोय अनिल अवचट यांचं निधन झालेलं आहे. अनेक सामाजिक प्रश्नांसाठी त्यांनी लढा दिला होता आणि त्याचबरोबर त्यांनी आपल्या साहित्यामधून सुद्धा त्यावर भाष्य केलेलं होतं. काय भावना व्यक्त कराल?
हे फारच धक्कादायक बातमी आहे. पाठोपाठ चळवळीमध्ये आमच्या बरोबर असणारे प्राध्यापक एन डी पाटील नुकतेच गेले. आज अनिल अवचट त्यांचं निधनाची दुःखद बातमी आलेली आहे. अनिल अवचट असे साहित्यिक होते त्यांनी सामाजिक जीवनाचे वेगवेगळे पैलू त्यांच्या ललित लेखनातून उलगडत तरुण पिढीला अधिक सजग केलं, सामाजिक भान दिलं, असे लेखक साहित्यिक होते. चळवळीमध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ असो, वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासणारी चळवळ असो.
अगदी धन्यवाद उल्काजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आपण पाहतोय ज्येष्ठ साहित्यिक आणि लेखक अनिल अवचट यांचं निधन झालेलं आहे. पुण्यामध्ये राहत्या घरी त्यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. आज दुपारी अडीच वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. अनिल अवचट हे केवळ लेखक आणि सामाजिक कार्यकर्तेच नव्हते, तर ते एक कलाकार सुद्धा होते. त्यांचे चित्र तसंच छायाचित्र, ओरिगामी, बासरीवादन यातून त्यांच्या कलागुणांची ओळख ही सर्वांना झालेली होती.
पुण्यातल्या मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राचे ते संचालक होते आणि त्यांच्या या कार्यामध्ये त्यांच्या पत्नी सुनंदा यांनी सुद्धा त्यांना मोलाची साथ दिली होती. व्यसनमुक्तीची शोधलेली अनोखी पद्धती ही जगभरामध्ये वापरली जाते. आपल्यासोबत आहेत आनंद नाडकर्णी. अनिल अवचट यांचे ते स्नेही आहेत. आनंदजी, काय भावना व्यक्त कराल? काही आठवणी असतील तर आमच्याशी शेअर कराल.
मुक्तांगण संस्था ही आम्ही सगळ्यांनी मिळून एकोणीसशे शहाऐंशी साली स्थापन केली आणि गेली चोवीस वर्ष डॉक्टर अनिता अवचट यांच्या प्रयाणानंतर सुद्धा डॉक्टर अनिल अवचट म्हणजे बाबांच्या मार्गदर्शनाखाली हे व्यसनमुक्तीचं काम अव्याहतपणे सुरू आहे. सध्या आपल्या मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राच्या संचालक या या नात्याने मी आता तुमच्याशी संवाद साधत आहे. बाबा म्हणजे अनिल हा आमच्या सगळ्यांचा आवडता आणि इतकं अष्टपैलू व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या एकंदर सांस्कृतिक इतिहासात वेगळं खचितच असेल. एका बाजूला चतुरस्त्र लेखक, सामाजिक भान असलेला एक निरलस सामाजिक कार्यकर्ता आणि अनेक कला ज्याच्या मनातून झरत आणि उतरत असत असा एक माणूस, माणूस वेडा माणूस, अशा बाबाचं जाणं हा आमच्या सगळ्यांच्यासाठी खूप मोठा धक्का आहे. पण त्यानेच आम्हाला शिकवलेल्या अनेक उदाहरणांमधून की जीवनाला सामोरं कसं जायचं तोच आम्हाला शक्ती देईल असा विश्वास आम्हाला वाटतो आहे.
अगदी धन्यवाद आनंद, आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आपल्यासोबत फोनवरून जोडले गेलेले आहेत सामाजिक कार्यकर्ते हमीद दाभोळकर. हमीदजी, आपण पाहतोय बाबा आपल्यातून निघून गेलेले आहेत, मात्र त्यांच्या कार्यामुळे ते सदैव सर्वांच्या स्मरणात राहतील. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी सुद्धा त्यांचं मोठं कार्य होतं, काय सांगाल?
अनिल अवचटांचा आणि माझे वडील नरेंद्र दाभोळकरांचा यांचा दीर्घ काळाचा स्नेह होता. अंधश्रद्धा निर्मूलन आणि व्यसनमुक्ती या दोन्ही कामामध्ये त्यांची सुरुवात एकमेकांच्या सहकार्यांनी मैत्रीमधून झाली. अनिल अवचटांनी लिहिलेलं पुस्तक होतं संभ्रम नावाचं, जे अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामाच्यासाठी एक महत्त्वाचा दस्तऐवज होता. त्याबरोबरीनच एक सिद्धहस्त लेखक आणि अतिशय सामाजिक संवेदनशीलता असलेला व्यक्ती, आमच्या कुटुंबाचा एक भाग आज आपण गमावलेला आहे. मी त्यांच्या स्मृतीला आदरांजली वाहतो आणि ते ज्या मूल्यांना धरून आयुष्यभर जगले त्या मूल्यांना धरून आपण पुढे चालत राहणं हीच त्यांना आदरांजली आहे.
धन्यवाद हमीदजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर आपण पाहतोय ज्येष्ठ साहित्यिक अनिल अवचट यांचं वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी निधन झालेलं आहे. पुण्यामध्ये राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज दुपारी अडीच वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. साहित्य आणि वैद्यक क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं योगदान होतं. मुक्तांगण नावाचं व्यसनमुक्ती केंद्र ते चालवत होते, त्याचे ते संचालक होते. सामाजिक कार्य कार्यासाठी त्यांना राष्ट्रपतींकडून गौरवण्यात आलं होतं. पत्रकार, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून ते सर्वांमध्ये परिचित होते. मुक्तांगण या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना व्यसनमुक्तीचा मार्ग दाखवला. त्यांच्या या कार्यामध्ये त्यांच्या पत्नीनेही त्यांना मोलाची साथ दिली आणि हा अनोखा उपक्रम केवळ राज्यातच नाही तर देशातच नाही तर अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचला.
मित्र आणि मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र या आमच्या संस्थेचे संस्थापक डॉक्टर अनिल अवचट यांचं वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी आज त्यांच्या राहत्या घरीच सकाळी सव्वा नऊच्या सुमारास निधन झालं.
डॉक्टर अनिल अवचट यांना आपण एक सव्यसाची लेखक आणि पत्रकार म्हणून तर ओळखतोच, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते म्हणूनही ते आपल्याला माहिती आहेत. आम्हा सगळ्यांचा आवडता बाबा, ज्याच्याकडून जीवन चांगल्या पद्धतीने, रसिकतेने आणि तत्वानी, साधेपणाने कसं जगायचं हे आम्ही सगळेजण शिकत आहोत आणि ते शिकत राहणार आहोत. गेल्या काही काळ बाबाची प्रकृती ठीक नव्हती, पण निमित्त झालं ते पंधरा जानेवारीला तो पडला आणि त्याच्या पायाला फ्रॅक्चर झालं, त्याच्यावरती शल्यक्रिया झाली, पण त्या सगळ्यामधून तो काही सावरला नाही. म्हणून आम्ही सर्व कुटुंबियांनी तीन दिवसापूर्वी असा निर्णय घेतला की आता त्याला त्याच्या वातावरणामध्ये, त्याच्या सगळ्या निर्मितींच्या बरोबर आणि त्याच्या आवडत्या माणसांच्या सहवासात त्याचे शेवटचे जे काही काळ राहिलेला आहे तो त्याला व्यतीत करता यावा. त्यामुळे गेले तीन दिवस आम्ही सगळे त्याच्या बरोबर आहोत आणि तो जरी आमच्याशी बोलत नसला तरी आम्ही त्याच्याशी संवाद साधत आहोत. तर अतिशय शांतपणे त्याने हे निर्वाण त्याचं झालं असं मी म्हणेन. आणि मला असं वाटतं की त्याच्यामधल्या अहंभावाचं, मीपणाचं निर्वाण तर खूपच आधी झालं होतं. हे फक्त त्याच्या शरीराचं निर्वाण आहे असं म्हणता येईल. आणि त्यानं आम्हाला सगळ्यांना जे दिलं, आपल्या सगळ्यांना जे दिलंय, त्याच्या लिखाणातून, त्याच्या काष्टशिल्पांमधून, त्याच्या ओरेगामीमधून, त्याच्या चित्रांमधून, त्यातला निखळ स्नेहभाव हा आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे.
ज्येष्ठ साहित्यिक अनिल अवचट यांचं निधन झालेलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत कुमार सप्तर्षी. त्यांचे त्यांच्याकडून आपण त्यांच्या भावना जाणून घेऊयात. कुमारजी, आपण पाहतोय अवचट आपल्यातून निघून गेलेले आहेत, बाबा आपल्यातून निघून गेलेले आहेत, काय भावना आहेत? वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी पुण्यातल्या राहत्या घरी ज्येष्ठ साहित्यिक अनिल अवचट यांनी अखेरचा श्वास घेतला. सामाजिक पार्श्वभूमी असलेलं लेखन हे अनिल अवचट करायचे. एखादी सामाजिक घटना ज्या ठिकाणी घडायची त्या ठिकाणी जाऊन तिथला नीट अभ्यास करून सगळ्या गोष्टी जमा करून त्यानंतर ते त्यावर आपलं लिखाण करायचे. आपल्यासोबत आहे डॉक्टर अभय बंग. डॉक्टर अभय, आपण पाहतोय अवचट आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांचं मोठं सामाजिक कार्य होतं आणि त्याचबरोबर साहित्यातून सुद्धा त्यांनी सातत्यानं सामाजिक प्रश्नांवर भाष्य केलेलं होतं. काय भावना आहेत?
अनिल गेला यावेळी बोलण्यापेक्षा खरं म्हणजे मला चूप राहण्याच इच्छा होते, पण तुम्ही कनेक्ट केलंय म्हणून सांगतो. तो मला माझ्या मोठ्या भावासारखा, माझ्यापेक्षा खरं म्हणजे वरिष्ठ, पण त्याने ते अंतर ओलांडून मला स्वतःचा अगदी जवळचा मित्र बनवलं. गेले अठ्ठावीस वर्ष तो माझा अतिशय जवळचा मित्र होता. त्याच्या लिखाणातली जी अतिशय निर्मळ आणि पारदर्शक पद्धत होती, तिने नेहमीच मला अतिशय फॅसिनेट केलं की या लेखकाला हे जमतं कसं काय, स्वतःला पूर्णपणे बाजूला करून एकतर समाजामध्ये जे काही विद्रूप सुरू आहे किंवा मग समाजामध्ये त्या विद्रूपाशी लढणारे जे चांगले आहेत यांना तो बरोबर शब्दांमध्ये पकडायचा. दुसरं म्हणजे स्वतःच्या बाबतीत लिहिताना तो अजून हळूवार व्हायचा आणि स्वतःच्या मनाची एक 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 कोमल पाकळ्या उलगडून सांगायचा. त्यामुळे माझ्या दृष्टीने अनिलच्या लिखाणाच्या पद्धतीत मी खूप गोष्टी शिकण्याचा प्रयत्न केला. मुक्तांगणचं त्याचं काम खूप प्रसिद्ध आहे, पण मला असं वाटतं की लेखक म्हणून गेल्या पन्नास वर्षातला महाराष्ट्रातला एक अतिशय मोठा लेखक आज गमावला आहे. पण त्याहूनही जास्त म्हणजे माझा एक मित्र, मोठ्या भावासारखा मित्र मी गमावला आहे. त्याच्या कुटुंबाच्या, मुक्तांगणच्या सगळ्या परिवाराच्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच अनिलचे जे चाहते आहेत ते सगळ्यांच्या दुःखामध्ये मी आणि आमचे सर्च.
ब्याण्णव साली मेंदळे गॅरेजमध्ये बारा ऑगस्टला माझा एक कार्यक्रम झाला होता आणि त्याच्या नुकतीच आधी आमची ओळख झाली होती आणि तेव्हापासून सातत्याने गेले जवळपास आता चोवीस वर्ष अनिल हा माझा एक सख्खा मित्र, मी अजून आहेच म्हणेन, कारण अनिल होता असं म्हणायला मला आवडणार नाही. अनिल हा माझा सख्खा मित्र आहे आणि अनेक गोष्टी त्याच्याकडनं शिकायला मिळाल्या माझ्या संगीताच्या वाटचालीत, माझ्या जीवनाच्या वाटचालीत, माझ्या सांसारिक वाटचालीमध्ये. अनिलकडनं नेहमीच काही ना काहीतरी सतत तो देत राहिला आम्हाला आणि आम्ही आमच्या परीने घेत राहिलो, एवढंच मी म्हणेन.